हॅलो फ्रेंड्स, तर चला आज एकदम सोप्या पद्धतीने मस्त झणझणीत आपण बनवतोय डुबुक वड्या. आणि डुबुक वड्याची भाजी जेव्हा खाताल तेव्हा खरंच चिकन मटनसुद्धा तुम्ही विसराल, इतकं टेस्टी हे बनतं. तर चला कसं बनवायचं आपण हे आज बघूयात. खरंच खूप चविष्ट असं बनतं आणि एकदा या पद्धतीने बनवून बघा. तर इथं माझं पिल्लू आहे, माझी मुलगी, ती मध्ये मध्ये येते, बघू शकता तुम्ही कशी लाटण्याचा प्रयत्न करते, तिचा हात वगैरे दिसतोय तुम्हाला. तर खूप चविष्ट असं बनतं खरंच. यापुढे ना चिकन मटनसुद्धा फेल आहे, इतकं छान होतं. एकदा या पद्धतीने बनवाल तर. चला इथे घेतले धने खोबरं, इथं हिरवी मिरची आणि गहू घेतलेले आहे थोडेसे, हरभऱ्याची डाळसुद्धा घेतलेली आहे. त्यानंतर कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, यामध्ये आपला मसाला भाजून घ्यायचा आहे. अगोदर खोबरं टाकून घेतलं, थोडंसं भाजल्यानंतर यामध्ये धने टाकून घेतले आणि हे सुद्धा भाजून घेतले. भाजल्यानंतर काढून घेतले. त्यानंतर गहूसुद्धा टाकून घेतले. गव्हामुळे आपली भाजी एकदम छान बनते. एकदा या पद्धतीने बनवून बघा, खरंच खूप मस्त होते. तर भाजीला काही नसेल तर या पद्धतीने भाजी एकदा बनवून बघा. गहूसुद्धा मस्त तेल टाकून भाजून घेतलेले आहेत आणि ते सुद्धा काढून घेतले. त्यानंतर मिरच्या टाकून घेतल्या, मिरच्या पण भाजल्यात आणि त्यानंतर हरभऱ्याची डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे, ती सुद्धा काढून भाजून घेतलेली आहे. तर हरभऱ्याची डाळ भाजलेली आहे, ती पण काढून घ्यायची. चवीनुसार मीठ आणि लसूण टाकून घ्यायचा, मीठसुद्धा टाकलं आहे. आणि त्यानंतर कांदा घेतलेला आहे भाजलेला. त्यानंतर अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं, पाणी घालून कढाई ठेवली, पुन्हा तीच कढाई गॅसवरती ठेवून घेतली. यामध्ये तेल टाकून घ्यायचं, कोथिंबीर टाकून घ्यायची, कोथिंबीर थोडा वेळ तळून घ्यायची आहे. काळ्या मसाल्यातील भाजी बनवताना किंवा कालवण बनवताना कोथिंबीर अगोदर टाकायची आणि ती थोडीशी तळल्यानंतर बाकीचे मसाले घ्यायचे. इथे मी घेतलेले आहे गरम मसाला आहे घरी बनवलेला आणि विकतचा जो दुकानातला मसाला असतो सुहानाचा तो घेतलेला आहे. त्यानंतर हळद टाकून घेतली आणि मसाला वाटण करून घेतलं, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलं. मस्त सगळं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. एकदम चविष्ट अशी भाजी तयार होते. भाजीला काही नसेल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. त्यानंतर यामध्ये आपला पाणी टाकून घ्यायचं आहे, कितपत पातळ किंवा त्यानंतर म्हणजे पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार, कारण ही भाजी जी आहे ती खूप घट्ट होते, कारण आपण यामध्ये बेसनाच्या वड्या करणार आहोत आणि त्या टाकणार आहोत, त्यामुळे भाजीला दाटसरपणा येतो. त्यानंतर भाजी टाकून घेतलेली आहे, कमी गॅसवरती उकळते तोपर्यंत आपण इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि पाटी पाणी टाकून घट्टसर गोळा आपल्याला इथं मळून घ्यायचा आहे. तर आपण याच्या वड्या बनवून घेणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने वड्या आहेत, तुम्ही बघू शकता. एक फक्त मीठ टाकून घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर गोळा मळायचा आहे, पातळ मळायचा नाही, कारण आपल्याला हा गोळा जो आहे तो लाटून घ्यायचा आहे.
तर बघू शकता इथे मी मळून घेतलेला आहे, तर एकदम घट्ट आहे. त्यानंतर याला आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. इथे मी पोळपाट घेतलेला आहे, थोडंसं पीठ टाकून घ्यायचं किंवा थोडंसं तेल लावलं तरीसुद्धा चालतंय. मी पीठ टाकून घेतलं आणि तो गोळा जो आहे तो मळून मळून झालेला आहे आणि मस्त यावरती ठेवून लाटून घ्यायचं आहे पातळ. तर रेसिपी जर आवडली तर नक्कीच एक लाईक करा. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि कशी होते तुमची हे मला कमेंट्समध्ये सांगा. तर बघू शकता अशा प्रकारे मी पातळसर लाटून घेतलेली आहे. त्यानंतर कट करून घ्यायची, कोणत्याही आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. इथे मी कापणीचा आकार देणार आहे किंवा मग असा चौकोनी आकार दिला तरीसुद्धा चालतोय, पण पातळ लाटायचं. पातळ लाटल्यामुळे कसं म्हणजे एकदम लवकर शिजल्या जातं, कारण बेसन आहे ते. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि नंतर उभे क काप मारायचे, म्हणजे आपला कापडा टाईप करायचं. तर बघू शकता अशा प्रकारे मी कट करून घेणार आहे सगळेच. तर अशा प्रकारे तर इथे किंवा तुम्ही या गोलसुद्धा कट करू शकता बाटलीच्या झाकणाने वगैरे, किंवा कोणत्याही आकारामध्ये तुम्ही डायरेक्ट उभेसुद्धा का टाकू शकता. त्यानंतर आपल्या रशाला जे आहे उकळी फुटलेली आहे आणि या उकळीमध्येच आपल्याला हे ज्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत, पण करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या. उकळीच्या अगोदर टाकायच्या नाही, उकळी आल्यानंतरच, कारण उकळीमध्ये आपल्या ज्या वड्या असतात त्या मस्त शिजून निघतात. तर बघू शकता मी सगळ्या वड्या ज्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत आणि आता भाजी मस्त शिजवून घ्यायची. त्यानंतर दाटसरसुद्धा होते आणि छान लागते. इथे फायनली आपली भाजी इथे तयार झालेली आहे. बघू शकता किती छान दिसत आहे, नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल, इतकी सुंदर दिसत आहे. तर आता प्लेटमध्ये काढून घेऊयात. चपातीसोबत खा, भा भाकरीसोबत खा, चुरून खा, भातासोबत खा, कसंही खा, एकदम मस्त असं भन्नाट चवीची भाजी तयार होते. मस्त ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहे, ज्वारीच्या भाकरी आणि
गरमागरम डुबुक वड्याचं कालवण, त्यासोबत कांदा. तर कसा वाटला व्हिडिओ?